मंडळी, आपण आपल्या बाल्कनीत असो, कुंडीत असो किंवा घरासमोर गुलाबाचं झाड हे आवडीने लावत असतो, पण मात्र त्याला कळ्याच नाही येत, फुलंच नाही येत, फक्त पानांचा बहार येत असतो आणि पानं आली की ती मात्र काही दिवसात पिवळी पडायला लागतात. हे काय असेल? गुलाब तर नेहमी फुलतं असं म्हणतात, मग माझ्या झाडाला का फुलं येत नाही असाच प्रश्न तुमच्याही मनात येतात का? तर मग थांबा, पावसाळ्यात गुलाब हा फुलत नाही यामागे काहीतरी सिक्रेट अशी रिझन आहेत आणि आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. ते देखील महत्त्वाचे सायंटिफिक रिझन आणि त्यावर खास असे घरगुती उपाय जे फक्त आठ दिवसात झाडावर फुलांचा बहार देतील. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओची सुरुवात सुंदर अशा या फुलांच्या नजाऱ्याने करूया. आज हा माझा बाल्कनीतील व्ह्यू आहे आणि खूप छान छान अशी फुलं रोजची झाडालाही येत आहे. सो मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते तुमच्या आपल्या मराठी गार्डनिंग चॅनलमध्ये. सो मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी पटकन व्हिडिओला एक लाईक करा. मंडळी, गुलाबाला फुलं न येण्याची भरपूर अशी कारणं आहेत आणि त्यावर घरगुती देखील असा उपाय माझ्याकडे आहेत. सो ही आहेत माझ्याकडे दोन गुलाबाची झाडं. याला छान अशी फुटवे येत आहेत, नवीन भरपूर अशा पालव्या देखील येत आहेत. तुमच्या जर गुलाबाला अजूनही फुटवे येत नसतील तर माग त्यामागे जी काही कारणं आहेत तुम्ही ती आजच्या व्हिडिओमध्ये अजिबात व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि ती कारणं देखील जाणून घ्या. सो एक झाड खूप चांगल्या प्रकारे बहार देत आहे आणि हे आहे सेकंड. सो मात्र याला पाहिजेल तसा पानांचा बहार नाही आहे आणि पाहिजेल तसे फुटवे देखील याला नाही आहे. सो एकच गोष्ट मी दोघांवर अप्लाय करत असते तरी देखील मात्र त्यांच्यामध्ये असा फरक हा दिसून येत असतो. सो याची देखील तुम्ही पाहू शकता पानं पिवळी पडणे किंवा ब्राऊन होणे. सो त्यामागे जे काही ब्लॅक कलरचं तुम्हाला दिसत आहे, सो यावर इन्सेक्टचा अटॅक आहे, त्यामुळे नवीन पानं तयार होतात, मात्र ती काही दिवसात पिवळी किंवा अशी ब्राऊन होतात आणि मात्र ती पानं नंतरही गळून पडत असतात. चला तर मग पटकन जाणून घेऊया की जुलै महिन्यात झाडावर फुलं न येण्याची कारणं काय आहेत. सर्वात पहिलं कारण अति ओलसर माती. पावसाळ्यामध्ये माती ही सतत ओली भिजलेली राहते, त्यामुळे झाडांच्या मुळांना श्वास हा त्यामागे घुसमटत असतो, त्यामुळे मुळं देखील कुजतात. मुळं कुजली की झाडाला शक्तीच राहत नाही आणि त्यामुळे ते फूल देत नसतं. त्यावर उपाय म्हणजे कुंडीत तळाला दगड किंवा को एखादा कोळसा असो किंवा नारळाच्या शेंड्या असो किंवा एखादी फुटलेली पंती असो, या सर्व गोष्टी ठेवाव्या. त्याने आपला ड्रेनेज होल हा सुधारत असतो. वरची माती दर आठ दिवसांनी सैल करावी.
जुन्या वाढलेल्या आडव्या ज्या काही फांद्या असतात त्या देखील आपण वेळोवेळी काढायला हवा. झाडाला भरपूर सूर्यप्रकाश आणि हवा त्याने मिळत असते. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात माझ्या देखील कुंडीतील मातीची कंडिशन ॲज it is आहे की पूर्णपणे ओली आहे. माती ही घट्ट नाही आहे, माती मोकळी आहे पण मात्र ओलसर आहे. मी सतत अशा प्रकारे माती ही वर खाली करत असते. त्याने काय होतं की वरची माती खा कोरडी झाली की आपोआप खालीपर्यंत माती देखील कोरडी होत असते. त्यामुळे नेहमी माती ही खालीवर करत राहायची आहे. हे झालं आपलं पहिलं कारण. त्यानंतर कारण सेकंड किंवा दुसरं कारण म्हणजे कमी सूर्यप्रकाश. गुलाबाला दररोज किमान पाच ते सहा तासाचा सूर्यप्रकाश हवा असतो. पावसाळ्यात दिवसभर ढगाळ वातावरण, त्यामुळे झाडाला प्रकाश संश्लेषणाची जी काही क्रिया असते ती त्याची त्या ठिकाणी स्लो होऊन जात असते. त्यावर उपाय म्हणजे झाडाला शक्य तितकं प्रकाश असलेल्या जागी ठेवा. सकाळच्या सूर्यप्रकाशात आपल्याला कुंडी मूव्ह करता येईल एवढी मात्र कुंडी ही आपली नेहमी हलकी असायला हवी. पावसाळा असल्यामुळे सूर्यप्रकाशाचा अभाव असतो. सो मंडळी, यावर आपण अगदी घरगुती उपाय करू शकतो. यासाठी तुम्ही एक चमचा साखर आणि एक लिटर पाणी घ्यायचं आहे. साखर ही चांगल्या प्रकारे पाण्यात मिसळून घ्यायची आहे आणि त्याचा स्प्रे तुम्ही झाडांना करू शकता. याने जो काही प्रकाशाचा अभाव असतो तो देखील कमी होत असतो आणि झाडांची ऊर्जा देखील वाढत असते. आता आलं रिझन नंबर थ्री, जुनी फुलं न कापल्यामुळे नवीन कळ्या देखील येत नाही. झाड हे फुलून झाल्यावर जर त्यावर सुकलेली फुलं ही तशीच ठेवली तर झाड हे फुलं न देता त्या ठिकाणी सीड्स तयार करायला लागत असते. यावर उपाय म्हणजे डेड हेडिंग करा, म्हणजे सुकलेली फुलं कळ्या ही काळजीपूर्वक कापा. छाटणी केल्याने नवीन फुटवे कळ्या ही लागत असतात. त्यामुळे वेळोवेळी खराब झालेली पानं असो किंवा फुलं असो ती झाडावरून रिमूव्ह करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. आता रिझन नंबर फोर, चुकीचं खत किंवा खतांची कमतरता. फक्त नायट्रोजन दिल्याने झाडांवर पानच येतात, फुलं येत नाहीत. यासाठी घरगुती पोटॅशियम रिच फर्टिलायझरचा वापर करायला हवा, जसे की कांद्याच्या सालीचं पाणी, केळीच्या सालीचं पाणी. पण मात्र हे खत फुलांसाठी आवश्यक असलेले जे काही फॉस्फरस असो, पोटॅशियम असो ते देत असतात. पण मात्र पावसाळ्यामध्ये ऑलरेडी जर माती ओली असेल तर मात्र आपल्याला लिक्विड फर्टिलायझरचा वापर करणं जरा थोडं कठीण जात असतं. अशा वेळेस तुम्ही पावडर फॉर्ममधले फर्टिलायझरचा वापर करू शकता. त्यानंतर रिझन नंबर फाईव्ह, कीड आणि बुरशी हे झाडांचा नाश करत असतात. फुलं उमलायच्या आतच जर ती गळत असतील तर झाडावर फुलकिडी किंवा मावा किंवा पांढरी माशी असल्याची शक्यता आहे. यासाठी तुम्ही अगदी घरगुती स्प्रे तयार करू शकतात.
यासाठी मंडळी एक लिटर पाणी, त्यामध्ये चार ते पाच ड्रॉप तुमच्याकडे जर नीम ऑइल असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता किंवा हळदीचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. त्यामध्ये एक चमचा लिक्विड हँडवॉश आपल्याला टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स केल्यावर या ठिकाणी लिक्विड फर्टिलायझर हे तयार झालेलं आहे. दर सात दिवसांनी तुम्ही याची एकदा स्प्रे करू शकता. याने फुलं तर सुरक्षित राहतील आणि कीड देखील लांब पडणार आहे. सो झालं की नाही होममेड आपलं असं लिक्विड पेस्ट स्प्रे. सो या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ मी एच फॉर आपले ए टू झेड जी ग्रीन जर्नी स्टार्ट झालेली आहे, सो अल्फाबेटिकल एच म्हणजेच होममेड, यामध्ये मी या पेस ह्या स्प्रे रिगार्डिंगची डिटेल माहिती सांगितलेली आहे. सो नक्की तुम्ही तो व्हिडिओ देखील चेकआउट करा. सो मंडळी, हे झाले आपले जवळपास चार ते पाच कारणं आणि त्या कारणांवर जेही काही कारणं आहेत त्यांवर मी सोल्युशन देखील दिलेलं आहे. सो आता एक बूस्टिंग हॅक, एक कप ताक, एक चमचा गूळ आणि एक चमचा पालकाचा रस. जर पंधरा दिवसांनी तुम्ही ह्या सर्व गोष्टी मिक्स करून तयार झालेलं सोल्युशन कुंडीतल्या मातीत जर दिलं तर त्याने देखील लवकर फुलं यायला सुरुवात होत असते. सो मंडळी, आता वेळ झालेली आहे आपल्याला अगदी घरगुती अशी खत देण्याची. या ठिकाणी मी बनाना पील फर्टिलायझरचा वापर करून घेणार आहे. सो तुम्ही देखील केळी खाल्ल्यानंतर त्यांच्या साली टाकून न देता त्यांच्यापासून घरगुती असं छान प्रकारे फर्टिलायझर तयार करू शकता. सो या ठिकाणी मी दोन ते चार चमचे हे बनाना पील पावडर फर्टिलायझर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ऑलरेडी लिंबांच्या साली देखील मी ग्राइंड करून घेतलेल्या होत्या. त्यामुळे केळीच्या सालींमधले असलेलं पोटॅशियम असो, फॉस्फरस असो आणि थोडं नायट्रोजन जे असतं ते फुलं येण्यासाठी अतिशय परफेक्ट आहे. त्यानंतर लेमन पील म्हणजे लिंबांच्या साली, ज्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट असतात आणि नॅचरली असं सायट्रिक ॲसिड असतं जे मातीचं पी एच बॅलन्स करत असतं, त्यामुळे प्लांट हे फास्ट न्यूट्रिएंट हे ॲब्सॉर्ब करत असतं. सो लिंबांच्या सालीमध्ये असल्या असणारं जे काही सिट्रस आहे, लिमोनिन आणि सायट्रिक कंपाऊंड आहे, जे काही पांढरी माशी असता, मावा असता, फुलकिडी असता, अळ्या असता यांसारख्या किडींना झाडांपासून दूर ठेवत असतात. त्यासोबतच मी या ठिकाणी नीम केक देखील वापरणार आहे. सो मी हे नीम केक मीशोवरून ऑर्डर केलेलं होतं. या रिगार्डिंगची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील देणार आहे आणि पोस्टमध्ये देखील शेअर करणार आहे. अतिशय बेस्ट अशा क्वालिटीचं हे नीम केक या ठिकाणी मला रिसीव्ह झालेलं आहे. मंडळी, नीम केक हे अतिशय पॉवरफुल असं ऑर्गॅनिक सुपरफूड आहे. फुलं असो, पान असो किंवा कीड नियंत्रणासाठी, त्याचप्रमाणे मातीचं पोषण हे सगळंच एकाच वेळी या फर्टिलायझरमधून मिळणार आहे. Neem cake plus banana peel powder plus lemon peel powder असं हे फर्टिलायझर वापरल्याने झाडाला त्याचे काय फायदे आहे ते अगदी झटपट जाणून घेऊया.
मंडळी, नीम हे नॅचरली सिस्टेमिक पेस्टिसाइड आहे, त्यामुळे फूल सडून गळण्याचं जे काही प्रमाण आहे ते या ठिकाणी कमी होणार आहे. केळीच्या सालीमधील पोटॅशियम, नीम पेंडमधील नायट्रोजन प्लस सल्फर हे एकत्र मिळून फूल हे झपाट्याने झाडाला येऊ लागतात. नीम केक मातीत कंडिशनर म्हणून देखील काम करत असतं आणि हे मिश्रण हळूहळू डिकम्पोज होत असतं, त्यामुळे पंधरा ते वीस दिवस खताची झाडाला देखील गरज लागत नाही. त्यामुळे अगदी कमीत कमी देखभाल आणि जास्तीत जास्त फायदा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. सो अशा प्रकारे तिन्ही पावडर फॉर्ममधलं असलेलं जे काही फर्टिलायझर आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं होतं आणि या ठिकाणी अगदी कडेने जी काही माती होती ती उकरून घेतलेली होती आणि अशा प्रकारे ते मातीमध्ये मी फर्टिलायझर झाडाला देऊन घेत होती आणि त्यानंतर पुन्हा एक लेअर मातीची त्यावर आपल्याला करून घ्यायची आहे, जेणेकरून जे काही फर्टिलायझर आहे त्याचा जो काही परिणाम आहे तो थेट झाडाच्या मुळांपर्यंत पोहोचण्यास त्याने मदत होत असते. सो मंडळी, या ठिकाणी फक्त झाडाला फुलं येणं म्हणजेच फक्त सौंदर्य नाही, तर ती आपल्या मेहनतीची, काळजीची आणि निसर्गाशी असलेली नात्याची देखील आपली ओळख असते. आज आपण पाहिलं की घरातल्या सालींपासूनही गुलाबाला कसं फुलवता येतं, म्हणजे हातात सोनं नसलं तरी मातीतून सुवास हा नक्कीच काढता येत असतो. सो मंडळी, आजचा गुलाबाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मात्र कमेंट सेक्शनमध्ये मला भरभरून असे गुलाबाचे इमोजी पाठवायला अजिबात विसरू नका. आणि हो मंडळी, घरगुती बागयुक्त हॅक्स, ऑर्गॅनिक खत आणि झाडांना बोलतं करण्याची जर तुम्हाला देखील ही कला शिकायची असेल तर मात्र अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स ह्या तुमच्यापर्यंत पोहोचत असते. आणि अजूनही जर तुम्ही इंस्टाग्रामला मला फॉलो केलं नसेल तर मात्र त्या ठिकाणी देखील पटकन फॉलो करून घ्या. आणि हो मंडळी, आपली अल्फाबेटिकल ए टू झेड he green journey start झालेली आहे आणि त्यामध्ये आपले आठ दिवस देखील झालेले आहे. सो एच फॉर होममेडपर्यंत आपली ही जर्नी आलेली आहे आणि अजूनही तुम्ही जर त्या जर्नीमध्ये पार्टिसिपेट झालेले नसणार तर मात्र पटकन ते व्हिडिओ देखील नक्की चेकआउट करा. खूप छान प्रकारचे कन्सेप्ट त्या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे आणि अतिशय होममेड असो साध्या सोप्या ट्रिक्स तुम्हाला नक्कीच कामी पडतील असे त्या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. सो मंडळी, पटकन हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मात्र ते व्हिडिओ देखील नक्की पाहायला मात्र विसरू नका. चला तर मग मंडळी, या ठिकाणी माझं सुपर पॉवरफुल हे गुलाबाच्या झाडाला देऊन झालेलं आहे आणि माझं झाड आता पुन्हा असे भरभरून गुलाबाचे फुलं देण्यासाठी रेडी झालेलं आहे किंवा सज्ज झालेलं आहे. तुमचं झाड अजूनही सज्ज झालं नसेल तर मात्र त्याला अशा प्रकारचे घरगुती खत देऊन पहा आणि त्यावर आलेला रिझल्ट मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला मात्र विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.